नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या DailyNokriUpdates या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय मुंबई, संचालनालय वैद्यकीय शिक्षण संशोधन मुंबई अंतर्गत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव यांच्या आस्थापनेवरील व कक्षेतील गट ड वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदे सर्व सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट स्पर्धा परीक्षेसाठी विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. सदरची पूर्ण प्रक्रिया IBPS या कंपनीमार्फत करण्यात येणार असून अर्ज सादर करण्याबाबतचे अधिकृत संकेतस्थळाबाबतची माहिती www.gmcmiraj.ac.in या संकेतस्थळावर यथावकाश उपलब्ध करून देण्यात येईल असे इथं त्यांनी म्हटलेलं आहे. उमेदवारास प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र अर्ज करावा लागेल. उमेदवारांची शैक्षणिक अर्हता किंवा पदांचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादीची सविस्तर माहिती या जाहिरातीमध्ये त्यांनी दाखवली आहे. तर इथे बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणी बघा एकूण पदे 47 इथं दिलेली आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज इथं बघा टोटल 80 पदासाठी. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगलीमध्ये टोटल 128 जागा. आरोग्य शिक्षण पथक तासगाव टोटल 8 जागा. अशा महाराष्ट्र शासनाच्या 4 विभागामध्ये बघा एकूण 263 पदांसाठी भरती निघालेली आहे. इथे बघा या ठिकाणी अर्ज सादर करण्याची प्रक्रिया किंवा कालावधी इथं दिलेला आहे. तर बघा, जाहिरात प्रसिद्ध होण्याचा दिनांक या ठिकाणी बघा दिनांक 22/8/2025 दिलेले आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक 14/9/2025, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक, तसंच ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत 4/10/2025 रात्री 11:59 राहील. इथे बघा काही पदासाठी बघा इथं पे स्केल दिलेला आहे 15,500 ते 47,600 रुपये, तर काही पदासाठी बघा 18,000 ते 56,900 रुपयेपर्यंत इथं पे स्केल दिलेला आहे. आता या ठिकाणी बघा शैक्षणिक अर्हता काय आहे ते बघूया. तर बघा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे दिनांक 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सर्व पदांकरिता सामायिक अर्हता इथं त्यांनी सांगितलेले आहे. न्हावी या पदाकरिता उपरोक्त अ मधील शैक्षणिक अर्हतेसह औद्योगिक प्रशिक्षण केंद्राकडील ITI केश कर्तनालय प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. सहाय्यक स्वयंपाकी या पदाकरिता उपरोक्त अ मधील शैक्षणिक अर्हतेसह कमीत कमी 1 वर्षाचे नोंदणीकृत व्यवसायधारकाच्या स्वयंपाक करता असल्याचे अनुभव प्रमाणपत्र अनिवार्य आहे.
प्रयोगशाळा परिचर पदासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC शास्त्र विज्ञान विषयासह उत्तीर्ण केलेली असावी. माळी या पदाकरिता उपरोक्त अ मध्ये शैक्षणिक अर्हतेसह माळी प्रमाणपत्र, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. इथं माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हता बघा. तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असलेले किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास त्या अशा पदांना अर्ज करू शकतात. इथे पात्रता बघा, भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा इथं दिलेली आहे. सर्व पदांसाठी बघा, महिलांसाठी बघा 18 ते 38 वर्षे, माजी सैनिकांसाठी सेवा कालावधी अधिक 3 वर्ष, तथापि उच्चतम वयोमर्यादा 45 वर्षे, मागासवर्गीय, खेळाडू, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी 18 ते 43 वर्षे, प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त किंवा दिव्यांग किंवा स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य किंवा 1991 जनगणना कर्मचारी किंवा 1994 नंतरचे निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी 18 ते 45 वर्षे, अंशकालीनसाठी 18 ते 55 वर्षे, सर्वसाधारणसाठी 18 ते 38 वर्षे इथं वयोमर्यादा दिली आहे. इथे परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना दाखवलेला आहे. तर बघा, सिलेबस काय दिलेला आहे. तर गट ड वर्ग 4 समकक्ष पदासाठी बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित, प्रत्येक विषयामध्ये बघा 25 प्रश्न राहणार आहे. एका प्रश्नाला 2 मार्क राहणार आहेत या ठिकाणी. तर बघा, अशा टोटल 100 प्रश्न ही तुमची परीक्षा 2 तासासाठी घेतली जाणार आहे.
200 गुणासाठी.
परीक्षेचे स्वरूप ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. ते बघा, शासन निर्णय सामान्य प्रशासन शासन निर्णय क्रमांक मध्ये तरतुदीनुसार या पदांकरिता मौखिक परीक्षा म्हणजेच मुलाखती घेण्यात येणार नाहीत. आता बघा, जी काही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड परीक्षा घेतली जाणार आहे त्यामध्ये उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. आता या जाहिरातीमध्ये बघितलं तर त्यांनी निगेटिव्ह मार्किंग इथं कुठं सांगितलेलं नाही आहे, नो निगेटिव्ह मार्किंग. आता इथे जर बघितलं तर बघा, परीक्षेचे स्वरूप बघा, परीक्षा ही ऑनलाईन म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडे शासन निर्णय क्रमांक मधील तरतुदीनुसार गट ड वर्ग 4 समकक्ष पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा SSC ही कमीत कमी अर्हता असल्यास सदर परीक्षेसाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा SSC परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या SSCच्या दर्जाच्या समान राहील व लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नाकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्यात येईल. या ठिकाणी बघितलं तर या पदाकरिता मौखिक परीक्षा म्हणजे मुलाखती घेण्यात येणार नाहीत असे इथं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, गट ड संवर्गातील पदासाठी जी परीक्षा घेतली जाणार आहे त्याच्यात उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. आता या ठिकाणी बघा, परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सत्र 1 ते अंतिम सत्र यामध्ये प्रश्नपत्रिका सर्व त्याची काटेकोररित्या तपासण्यात येऊन त्याचे सामान्यीकरण करण्याचे म्हणजेच नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. नॉर्मलायझेशनबाबत IBPS कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रकाशित केलेलं आहे. अर्ज फक्त ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येतील. उमेदवारास प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र अर्ज व परीक्षा शुल्क भरावे लागेल. आता या ठिकाणी बघा, केंद्र निवड, प्रस्तुत परीक्षेकरिता परीक्षा केंद्राचा तपशील या संकेतस्थळावरील सदर परीक्षेच्या परीक्षा योजना किंवा पद्धती या gmcmiraj.edu.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे असं इथं त्यांनी दाखवलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, परीक्षा शुल्क फी त्यांनी इथं दाखवलेली आहे. तर बघा, वर्ग 4 संवर्गातील सर्व पदांसाठी बघा, खुला प्रवर्गासाठी रुपये 1000, राखीव प्रवर्ग, मागास प्रवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी रुपये 900 रुपये एवढी त्यांनी फी इथं सांगितलेली आहे. आता या ठिकाणी बघा, प्रस्तुत जाहिरातीमध्ये परीक्षेसंदर्भातील संक्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम इत्यादी बाबतचा सविस्तर तपशिलासाठी संस्थेचे https://www.gmcmiraj.edu.in या संकेतस्थळावरील उमेदवारांकरिता माहिती, त्याच्यात पुढे विभागातील सूचना अंतर्गत सर्वसाधारण सूचना तसंच परीक्षा या सदराखालील गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्ग परीक्षेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या माहितीचे कृपया अवलोकन करावे असं इथं त्यांनी सांगितलेलं आहे.
तर बघा, ज्यांना कुणाला पटकन नोकरी हवी आहे त्यांनी या महाराष्ट्र शासनाच्या गट ड संवर्गातील पदासाठी IBPS मार्फत घेण्यात येणारी ही परीक्षा फक्त एक परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचा नीट अभ्यास करून तुम्ही लवकर नोकरीला लागू शकता.